नमस्कार मंडळी, मंडळी आज तांबे मैदान पार पडत आहे. आजच्या तांबे मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये आपल्याला काटाकीर व जबरदस्त लढत बघायला मिळत आहे, कारण की bailgada sharyat क्षेत्रामध्ये टॉप नामांकित नंदी आजच्या तांबे मैदानामध्ये आलेला आहे. मंडळी, गट क्रमांक बारामध्ये एक काटाकीर आणि चांगलीच जबरदस्त लढत झाली. नक्की त्या लढतीमध्ये निकाल कोणाला दिला, सर्जा आणि बलमाला निकाल दिला का, बलमा आणि सर्जाचं काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या तांबे या मैदानामध्ये गट क्रमांक बारामध्ये काटाकीर व चांगलीच तुफान लढत झाली. त्या लढतीमध्ये सातारा एक्सप्रेस बलमाची आणि सर्जाची हार झाली. तर मंडळी, आजच्या तांबे मैदानामध्ये कालांतराने गट क्रमांक बारामध्ये सर्जा आणि बलमाची हार झाली. मग तुम्हाला प्रश्न पडला, बलमाची आणि सर्जाची गाडी कोणी मारली आणि कोण झालं सेमीफायनलला पात्र? तर मंडळी, तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवतो, त्याच्यातून तुम्ही बघू शकता निकाल नक्की कोणाला दिला.
निकाल निकाल आणि निकाल. गड क्रमांक बाराचा निकाल आहे. आटी आणि तटीतली लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चापड माझगाव या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, पब्लिकला पाहिला अमोल शेठ सावंत उमरजकरांचं पब्लिकचा भिताड शंकर पाहिला, गाडी सीमेला पात्र.